Hello friends, welcome back to our channel. तर आज आपण दुधी भोपळ्यांच्या कोफ्त्यांची रेसिपी पाहणार आहे. तर त्याच्यासाठी आपण इथे एक मीडियम साईजचा भोपळा धुवून खिसून घेतलेला आहे, एक वाटी डाळीचं पीठ. तर इथे आपण जेव्हा भोपळा खिसून घेतलेला होता त्याचं एक्स्ट्रा पाणी जे आहे ते आपण आपल्या रेसिपीमध्ये वापरणार आहे. आलं लसूण पेस्ट, कांद्याची पेस्ट, कोथिंबीर, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ. तर आता आपण इथे आपले भजी तयार करण्यासाठी घेणार आहे. तर त्याच्यासाठी आपण इथे घेणार आहे आपला खिसलेला भोपळा. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचाभर हळद टाकणार आहे, लाल तिखट 1.5 चमचे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार सुद्धा घेऊ शकता, गरम मसाला अर्धा चमचाभर, मीठ 1 चमचा, कोथिंबीर 1 वाटी डाळीचं पीठ. आता आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहे. इथे आपल्याला लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आहे ह्याच्यात. या इथे आपण एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण भजी तळायसाठी घेणार आहे. इथे आपण आपले सर्व भजी तळून घेतलेले आहेत. या इथे आपण ज्या कढाईमध्ये आपले भजी तळलेले होते त्याच्यातच आपण आपली भाजी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आपण इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण एका कांद्याची पेस्ट टाकणार आहे. इथे आपण आपल्या कांद्याची पेस्ट भाजून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकणार आहे.
आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचाभर हळद टाकून घेणार आहे, 1 चमचाभर लाल तिखट, गरम मसाला अर्धा चमचा. या इथे आपला मसाला भाजून झालेला आहे. तर याच्यात आपण भोपळ्याचं पाणी टाकून घेणार आहे. इथे तुम्हाला पाणी वाढवायचं असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकता. याला उकळी आली आहे. आता आपण याच्यात अर्धा चमचाभर मीठ टाकून घेणार आहे. आता याला उकळी आलेली आहे, तर याच्यात आपण आपले भजी सोडणार आहे. गॅस कमी करायचा आहे. इथे आपण हे 2 मिनिटं असंच गॅसची फ्लेम कमी करून ठेवणार आहे. आता याच्यावरून आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. या इथे आपले भोपळ्याचे kofte तयार झालेले आहेत. रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.